नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा आवक आली एक हजार पाचशे क्विंटल, किमान दर सहा हजार एकशे दहा रुपये, कमाल दर सहा हजार सातशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली एकशे पंधरा क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे पंचावन्न रुपये, कमाल दर सहा हजार चारशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पाच रुपये जात आहे. गजर तूर. लातूर आवक आली एकशे पंचवीस क्विंटल, कमाल दर सात हजार दोनशे एकावन्न रुपये, कमा सर्वसाधारण दर सात हजार ऐंशी रुपये, किमान दर सहा हजार शंभर रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला आवक आली सहाशे तेरा क्विंटल, किमान दर सहा हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार आठशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये जात आहे. लाल तूर.